Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
विधिमंडळ समिती नंदुरबारमध्ये दाखल. रूम बुकिंगच्या आरोपांवर अर्जुन खोतकरांचे स्पष्टीकरण. नंदुरबारमधील राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. ही तर विरोधकांची चाल. जिल्ह्याच्या विविध विकास कामांचा आढावा. राज्याच्या विधानमंडळाची एक 7 सदस्यीय समिती नंदुरबार जिल्ह्यात दाखल झाली आहे. या समितीत अर्जुन खोतकर, काशीराम पावरा, सदाभाऊ खोत यांच्यासह अन्य 5 सदस्यांचा समावेश आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात समितीची बैठक सुरू झाली असून जिल्ह्याच्या विविध विकास कामांचा आढावा आणि स्थानिक समस्यांवर चर्चा अपेक्षित आहे. समितीच्या आगमनादरम्यान रूम बुकिंगवरून एक वाद निर्माण करण्याचा प्रयत्न झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. यावर समितीचे सदस्य अर्जुन खोतकर यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली. माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की सदर कृती ही विरोधकांची चाल असून माझ्या स्वीय सहाय्यकाच्या नावाने कुठलीही रूम बुक केलेली नाही. समितीला जाणून बुजून अडचणीत आणण्यासाठी हा प्रयत्न केला गेला असल्याचा आरोपही खोतकर यांनी केलाय. यामुळे नंदुरबारातील राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. Panchanaama News, Navapur.
काही पाहिले नाहीत, वाचले नाहीत आणि त्यांना असे आरोप करायची सवय आहे, त्यांना ते आरोप करून धन्यवाद.
परंतु जी खोली जी होती ती आपल्या पीएच्या नावाने होती असं?
अजिबात नाही, सर्व खोटं आहे ते. माझ्या पीएच्या नावाने नव्हतीच ती.
साहेब, मग कसं बघता तुम्ही की समिती दौऱ्यावर येणार आणि त्याच हे सगळे पैसे सापडतात? काय षडयंत्र वाटतं की काय वाटतं तुम्हाला?
हा प्लॅन असू शकता. प्लॅन केलेला आहे, प्लॅन केलेलं सर्व आहे आणि त्यामुळे समितीला आणि सरकारला बदनाम करण्यासाठी केलेलं कारस्थान आहे. 100% प्लॅन केलेला विषय आहे. Okay, thank you.